आता दाजीन आम्ही सगळीच चाललोय ट्रॅक्टर घेऊन कणस भरायला. तर काल न्यायची होती पण काल उशीर झाला जरा कणस कुडाय बांधायला, तरी बांधायचं राहिलंय अजून एक वावर. आता पहिल्यांदा भरून आणणार आहे कणस आणि मग बाकीचं राहिलं तर बांधून घेणार आहे. मोठी वाहन यायची म्हणल्या येड्यावर यायला लागते दाजी.
हा ये रे.
आम्हाला चालत यायचं म्हणल्यावर किंवा बारक्या गाडी मधनं रस्ता आहे. मोठी वाहन म्हणलं की येड्यावर यायला लागते. आता आम्ही येड्यावर आलो या. हे वाट केली आम्ही, पेंड्या सरमाड बांधून घेतलं आणि मग ट्रॅक्टरला मुड्यावर जायला वाट केली कणसाव.
बिराजीन बाना ट्रॅक्टर घेऊन आले आणि बापून मी मागणं गाडी आलो. तर आता हे सगळे कंस खोडून घेतलेली, आता हे नेऊन वर माळावर मुड्यावर टाकायची ते. तर आता सगळे कंस भरायला लागतील, इथला मुडा तिथला मुडा, नंतर मग सारमाड पण न्यायची. केलं ना चालू भरायला?
हा केलं.
चला तुम्ही बिन काय.
हा हा
मला होण्यापेक्षा जास्त.
हा.
हा मग वरती जास्तच दाजी
नाही नाही, ही जास्त.
कंस जोरात येत ना बानाय, जड लागत असेल का मला?
लय जोरात जड बी लागतंय आणि नाही तर चालायचं एवढं. एका टायलीत काय कणस बसली नाही. आता वरनं कागद टाकून त्या कणसाव त्याच्यावर सरमा टाकून घ्यायचं चाललं या. जेवढं आपल्याला सरमाट जाईल तेवढं टायलीत वर न्यायचं, कारण हे सरमाट म्हणजे घरीच न्यायचं सगळं. हे मुड्या खाली टाकायला सरमाड बिन पेंड्या बांधलेलं चालवलं या, का तर तिथं गेल्याच्या नंतर मग पेंड्या बांधून नेल्या तर परत सोडायला लागते, त्याच्यामुळं मोकळंच चालवलंय आपलं टाकून वर नुसतं. आता हे एवढं राहिलेलं सरमाड बांधून घ्यायचंय आम्हाला. अजून दोन टायल्या कणसाच्या भरत्यान. आता ही पहिलीच टायली आहे. पहिल्यांदा हे मोकळं सरमाड न्यायचं, नंतरच्या खेपाला कणसाच्या त्याच्या पेंड्या टाकून नेल्या तरी चालतंय, कारण मुड्या खाली घालायसाठी पहिल्यांदा लागतंय हे मोकळं सरमाड.
हे कसं काय रे बघ.
पेंड्या टाका ना वर आता.
पेंड्या टाकायच्या, पण ते टाका जेवढे बांधले तेवढं आणायचं परत.
हा हा टाका सर.
आम्हाला लावू दे पहिली.
गोळीसारखी वर पिंडी गेली पाहिजे दाजी भाऊ. दाजी अंगावर टाकता काय ते कोणतं मग गोलीगत वर गेली पाहिजे पिंडी. वडे वडच ना,
वड वड
वडीने वडून घ्यायचं, वडून घ्यायचं. मग वड नाव आहे काय तिचं?
याला हेल म्हणायचं आता.
हेल लय मोठा असतो पण लय.
वर हेल लावलाय दगडात जायचं ना, डोंगरात गाठा गाठाने
हा
जाऊ.
टाक
हा,
ये मग.
तुम्ही एक काम करा, दोघं जण गाडी
हा जा जातो मी कंसवाज गोळा करते, डीप करते आणि जरा चपाती आणली, एक चपाती खाते, मग बांधायला सुरुवात करते.
ते मग मागा
आता पर उशीर झाला,
बघू तर.
निघाला ट्रॅक्टर आता. आता ट्रॅक्टर येस्तोवर मी थांबन इथं, बाकीची सगळी चालली कंस उतरावाय खाली.
आम्ही कंस आणूस तोपर्यंत दादाने इकडं जागा खाल्ला तयार करून ठेवला.
केला वैरणचा बी केला, गण लावायचा बी केला.
हा गंज लावायचा पण केला ना.
मग ट्रॅक्टर सराव चुकावला बरोबर.
इथले सगळे दगडे दोंड काढ.
काय ते दगडीन धोंडण होतं ना, हे काढलं पण जरा जरा वरती गेला काय बाबा.
सरमडा जागा पण तिथं हे केला ना,
तर मग मोर पाडा किती एक डीक संपला का?
राहिले थोडस.
मग खाल्ला कमी आहे का
खाल्ला लागला कमी, वर लागला अजून दीड दीड टायली बरं.
म्हणजे?
वर लागले, वर लागला वरले दीड बरं खाल्ला लागला आणलाय भरून.
वाडा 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 की
वडा माग आता ह्यो मोडा टाकून घेतला इथं, म्हणजे सरमाट खाली टाकून घेतलं, खालनं वाळवी न लागा म्हणून हे असं मोड्या खाली सरमाट टाकून घेतलं. म्हणजे आता हे खळं तयार केले एक प्रकारचं. होय दादा,
या असं टाकल्या वाळवी लागत नाही, भिजत नाही खालून.
खालनं पाणी गेलं तरी सरमाटच्या खालून पाणी जाईल. हे सगळं लय नियोजन करायला लागतं. दादाने लवकर येऊन घेतले, दगडी दोंड काटा कुटं सगळं इचून घेतलं, गवात काठी काढली खाल्ली.
ये ये म्हणे. सरळ आला पाहिजे, सरळ, अजिबात वाकड नाही झालं पाहिजे. हा.
आता सुला निघाले तिकडं गाया घेऊन, बांधायचं चाललंय पुढं बांधायचं, हे कामच येतं प्रत्येकाला. मेंढराचं कसं काय 10:30 वाजले. थांब थांब थांब, येऊ दे येऊ दे.
येऊ दे, येऊ दे, थांब. बस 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 बस. काढा पाहतो.
चाललंय का ऊस दान कवायचा?
काय
होय
गोळा केलं, माझी एक चपाती खाली आणि पेंड्या सात पासून बांधलं.
होय, गाणं ऐकायला चाललंय काय?
आयला बायचा पवाडा.
होय
हा गाण्याने काम होत, गाण्याच्या नादात
हा, काय म्हणतो बापू, तू जेवला का? बाना तू?
मी खाली एक चपाती.
होय.
हा तुमची राहिली आता.
आता बिराजी माझी राहिली ना, बिराजी पण आता ट्रॅक्टर घेऊन आला. बस बस, तुला भाकर खायची ना?
आणली.
आणली ये.
खा खा खा, थोडी चपाती येत.
तवर घ्या तुम्ही टाकून. शेतकऱ्याला भाकर खायला सवय नसते.
शेतकरी मेंढरावाला हातावर भाकरी घेऊन खातो. शेतकरी दारी दारा गेला पाणी तर अशीच हातावर भाकर घेऊन खायला. मेंढराच्या मागं मेंढका असला तर ते सुद्धा हातावर भाकर घेऊन खातो.
गावाला तर मस्त बाकी बनवल्या सुक.
हा त्याने दिली बनवून.
काम करता म्हणल्यावर लय जास्त जीवन पण जमत नाही ना, पोटात थोडस पाहिजे.
पाहिजे पण.
हा
<laughs> दाजी झालं वाटतं.
हा, ते चपाती काय होते माझं.
<laughs> दाजीला एका गड्याला 4-5 चपाती तरी पाहिजेत नाही होय? गाय गाय बांधून दिली असते ना त्याने.
कशा गेली पत्नी.
बरं झालं बाई, आपली मगाशी खाली तुमचा ट्रॅक्टर निघून गेल्या, माझी दहीन झाली असते अशी. पाणी लय नासवायचा प्रयत्न करू नका.
तिकडला डेक भरून झाला आणि आता हेतला सुरुवात केली भरायला. तिकडं सव्वा टायली भरली आणि इथं दीड एक टायली भरल, वर काय सारमाट पण न्यायचं. तर आज कंस नेतोय आम्ही. काढाय गेलं 3 दिवस, खोडाय गेलं 2 दिवस आणि परत आता बांधायला 1 दिवस जाईल. काय बांधली ते काय राहिले बांधायचं अजून.
दादा टायलीत ना माल खाली पडा तर दादा म्हणतो टायली कमी आणली तुम्ही, कमी भरून आणली.
मला ताय इकडं नर्मदा ताई.
गम्याला तिकडे टाकताय अहो तुम्ही
हा
असं गम्याला मला आम फेकून द्यायला आलो तिकडं बाहेर त्या दिगाच्या.
हा ना, लय दर पकड चालली राज. हो बापू, बापूय दर पकड, दर पकड केल्याशिवाय पण जमत नाही ना दरबाना.
मग काम होत.
धरण पकड, धरण पकड का दर सोड.
दर थोडं
दर सोड, दर सोड चालली.
हो बापू,
दुसरं
अरे हा
<laughs>
माझी पेंटी वर गेली बाय सेंटरला. घ्यायला लागते बापू पेंटी.
Bye bye.
उपास घालते. हा सरळ जाऊ
काय सागर ड्रायव्हर झाला का काय? सागरला वाटत असेल मी ट्रॅक्टर आणला
द्या. सागर ट्रॅक्टर चालवतोय आता सध्या. सरळ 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 नव्वदच्या पेंडीने चालला सागरचा ट्रॅक्टर.
आला ना.
हा काय त्याला फिरवायला ट्रॅक्टर चालवतो, त्याला ड्रायव्हर म्हणून आणलाय.
होय सागर, दाजीला जमाना का?
हा
सागर ड्रायव्हर का?
सागर हा हा सागर उतर खाली. आम्हाला.
खाली.
ड्रायव्हर कुठनं ट्रॅक्टर आणला?
हा, कुठं आणलं सांग की मम्मीला.
हाय ड्रायव्हर कुठनं आणणार बा? बरं सांगा. मुंबईच्या पंबईवर ना? पंबईच्या पंबईवर ना लय उशीर केला हो.
जेवण आले, दुपारचं जेवण आले आताशी.
आता शिवाय.
सकाळचं जेवण आहे माझं तर.
आईने बनवून सकाळचं जेवण दुपार आले.
आणि मीडिया का कोण आहे आता?
मी त्या काय आहे दादा कंस मागावती ते.
मग आणि जेवण कोणी भरून दिलं तुम्हाला मग?
आई तिला मेंढर आली होती का?
होय, भूक लागली आता मला पण लय.
खरंच ट्रॅक्टर जरा फिरत होतो. काय जाऊया
चला जेवायला. का उपास धरलाय आज बाजरीचा शेवट व्हायचा म्हणून? बाजरीचा शेवट करायचा आहे म्हणून उपास धरलाय का काय तू? मग धर आजच्या दिवस. तुम्हाला हाय वय उपास? हाय. कुठं जेवाय बसायचं आज? तुम्ही जेवण वाढा आम्हाला, आम्ही खातो मस्त.
आणि भाकरी पण मोडून दिली त्या. तर बापू बस यायचं यायचं बस का.
दाजीबा सरकून बसा मोर. दाजीचं चुरायचं चाललंय वाटतं आता.
मस्त बाकी बाजरीची भाकर आणि मुगाची आमटी.
दाजी झाले आचारी.
अजून तर
दाजीबाला वाढवायचं.
बस वाढ ते दोन ताटले.
नवीन मुग येत.
तुम्ही पण बांधून बांधून कटाळाच चला.
आता काय सांगायचं या, अजून नेरीच नाही आमची.
जरा घ्या
तुझी झाली होय नेरी?
सगळ्या पाणी सगळं.
माझे झाले, मी उशीर आलते ना.
सागर दर आपल्या जिजूला
तू आहेच मागणार आलती. माझी नेरी बी नाही आणि काहीच नाही.
हा ना, सागर बरं आलाय कामाला, दे की दोघीला दोन ताटले.
एकदाच राडा असतो.
चांगला मलिदाच केला होता दाजी तुम्ही.
सागर एकट्याने ट्रॅक्टर आणलाय बरं.
हा ना, सागर आणला तू?
आम्ही आपल्या टेरिंगवर बसलो मागं सीटावर
आणि सागर ट्रॅक्टर चालवाय ना माहिती सांगा.
उभा राहून ट्रॅक्टर आणतो.
वंचित पुरत नसेल ना त्याची.
त्याला म्हणलं बंद करतो, खाली मांडी घालून बसला बंद करतोय.
तर चालले जेवण. सकाळी जरा न्यारे करून आलतो, इथं आणले पण राहते येऊन पण थोड्या चपात्या खाल्या होत्या.
एक चपाती दोघाला खाली होती.
हो ना,
त्याला न्यारे म्हणतो तुझे.
बस सागर, तुला जेवायचं का नाही? हा,
थोडं जेव, थोडं जेव जेव
तू काय खाल्लं मागाशी? हा
जेव खाली त्याने.
दूध बा नाही कशी काय आमटी?
लय भारी.
हा ना,
अगदी गटमुटे चांगले.
तुला कशी काय आमटी?
चांगलं लागते.
आईने काय गडबडीत बनवलेली मुगाची आमटी, देशा मुगाची आमटी बनवली आणि बाजरीची भाकरी.